नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
यांच्या वतीनं आज आपला हा निवडून आल्याबद्दल सत्काराचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याच्याकरता उपस्थित असलेले सर्वच आपले हरदीन मॉर्निंग ग्रुपचे सर्व सदस्य, आपले अध्यक्ष सपकाळ साहेब, गेल्या काही दिवसापूर्वीच निवडणुकीच्या केवळ शेवटच्या निवडणुकीचं मतदान जवळ येत होतं, तर शेवटच्या टप्प्यामध्येच आम्ही आपल्याकडं मतदानाची विनंती करण्याकरता ज्यावेळेस आपल्याकडे आलो होतो सकाळी सात वाजता, तर त्यावेळेला देखील आपण सर्वांनी एकत्र बराच वेळ, जवळपास दीड ते पावणे दोन तास आपण सर्वजण एकत्र होतो. आणि तिथं अनेक येणारे लोक हे आपल्याबरोबर तुमच्या चर्चेमध्ये सहभागी झाले होते आणि आमच्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन आपण सर्वांनी मतदानाला गेले. मतदानाला घेऊन माझ्यासारख्या एक कार्यकर्त्याच्या पाठीमागं आपण सर्वांनी मतदान रूपी उभा राहिले. त्याच्या माध्यमातून सपकाळ साहेबांनी सांगितलं की मोठ्या मताधिक्यानं आज संपूर्ण आपण नगरकरांनी एक मला काम करण्याची संधी आज आपण दिली आहे. त्याकरता प्रथमतः मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वजण मिळून जसं तुम्ही ज्या ज्या सूचना मांडताल त्या सूचनांचं पालन करून या नगरमध्ये विकास विकासात्मक काम हे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये आपण दाखवून देण्याचं काम आपण निश्चित रूपानं केलं जाईल अशी ग्वाही आपल्या सर्वांना व्यक्त करतो. आणि आपल्या जॉगिंग ट्रॅकला जसं आता फक्त एक शेड आता मंजूर झालेला आहे योगाच्या करता काम करण्याकरता, तर त्याच्यापेक्षाही वेगळे कामं जे सपकाळ साहेबांनी सांगितलेत की आपल्याला इतरही वेगळे आपले कामं करायचे आहेत, कारण तिथं हजारोच्या संख्येनं लोक आपल्याला जॉगिंग ट्रॅकवर सकाळच्या वेळेला येत असताना पाहायला मिळतात. असे अनेक वेगवेगळे कामं हे आपल्याला करत असताना पाहायला मिळतील अशी एक आपल्याला ग्वाही देतो. आणि आपण सर्वजण वेळात वेळ काढून आलात त्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून विशेष करून या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.
धन्यवाद सर, धन्यवाद. चलो इस बात पे हो जाए जोर से. या ठिकाणी आपण पाहतोय, गेल्या वीस तारखेला विधानसभेचं मतदान झालं आणि आपल्या शहराचे लोकप्रिय आमदार यांची हॅट्रिकचं मतदान होतं. ते हे हॅट्रिकचं मतदान साहेब आपण चांगल्या पद्धतीने हाताळलेले आहे आणि विशेष म्हणजे आपल्या हरदीन मॉर्निंग ग्रुपच्या माध्यमातून हे जे सभासद आहेत ते आता मोठ्या स्वरूपात सभासद आलेले आहेत. सर्व महाराष्ट्रातील सर्व
जय श्रीराम.
साहेबांना खूप थोडं वाटत आपल्याला हे मॉर्निंग ग्रुप मॉर्निंगलाच कार्यक्रम असतो जय कुमार पुढे.
जय श्रीराम.
पेढे पुढे पेढे. विश्वास जुना संग्राम भैया तुम आगे बढ़ो,
संग्राम भैया पुन्हा. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
संग्राम भैया तुम आगे बढ़ो, कुणी हलू नका साहेब, आपलं मनोगत व्यक्त करतो.
हॅट्रिकचा जेव्हा बॉल असतो तेव्हा आपण फिल्डिंग टाईट करतो, तर त्या टाईट फिल्डिंगमुळं की कुठलीही दक्षता आपण घेत असतो, तर ती दक्षता घेऊन आज भैया हॅट्रिक हॅट्रिक आज त्यांनी घेतलेली आहे, केलेली आहे. आणि आज आपल्या नगरकरांनी आपण भैया ज्यावेळेस आपण आपल्या एक दहा दिवसापूर्वी आपल्या जॉगिंग ट्रॅकला आले होते तेव्हा आपण सर्व मतदारांना, सर्व आपल्या सभासदांना आवाहन केलं होतं आणि त्यांना एक विकासाचं आपण आपण संग्राम भैयांना नाही तर विकासाला मत देतो असं आवाहन केलं होतं आणि आपल्या सर्व सभासदांनी त्यांना भरभरून प्रतिसाद दिला आणि मोठ्या फरकाने विजय नोंदवला. ते म्हणतात ना, देहाकडून देवाकडे जाताना मध्ये देश लागतो आणि देशात जो समाज असतो त्या समाजाचा विकास झाला म्हणजे देशाचा विकास होतो. तसंच भैयाचं विजन आहे. जेव्हा आम्ही एकोणतीस भैयांनी एकोणतीस तारखेला इथं सहकार सभागृहामध्ये की कार्यक्रम ठेवला होता विजनचा, तेव्हा त्यांनी नगर शहरात आत्तापर्यंत केलेली कामं आणि होणारी कामं हे त्यांनी पूर्ण आम्हाला सर्व नगरकरांना दाखवलं आणि त्या विश्वासावरच त्या जे मताधिक्य त्यांना जे मिळालं आहे चाळीस हजार ज्या मत सर्वाधिक मतांनी, कारण की आता तो टर्म गेला की त्यांनी त्या पूर्ण इलेक्शनमध्ये कधीही फक्त फक्त ते विकासावर बोलले, त्यांनी कधीही भीती दाखवली नाही. आपण पाहिलं की कोरोनामध्ये लोक भीतीपोटी गेले, पण आता त्यांनी भीती न दाखवता फक्त नगरचा विकास कसा होईल आणि मी पुढं काय करणार आहे हे विजन त्यांनी दाखवलं आणि त्या विजनच्या विश्वासावरच परत विश्वास जुना आणि संग्राम भैया पुन्हा हे सर्व नगरकरांनी मान्य केलंय. आणि असंच आता नगरचं रूप जे आहे ते बदलायला वेळ लागणार नाही पुढील पाच वर्षात, कारण की आता इथून पुढं त्यांच्यावर फार मोठी जबाबदारी येणार आहे. नुसतं त्यांनी नगरचं नेतृत्व नाही तर आमच्या नगरकरांची इच्छा आहे की त्यांनी महाराष्ट्राचं नेतृत्व करावं, व ते नामदार ही पाटी त्यांच्या घरासमोर लावावी, हे सर्व आमच्या मॉर्निंग ग्रुप सर्व नगरकरांची इच्छा आहे आणि ते लवकरच निश्चितच ते मूर्ती स्वरूपात ते नामदार होणार आहेत.
नाही, नाही, हे सगळ्यांची सहकार्य आहे. तुम्ही सगळे.